नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली मॅडम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी मुख्यसेविका, पर्यवेक्षिका, supervisor या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 1. Community Needs Assessment Approach CNAA कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? ऑप्शन आहे ए 1991, बी 1992, सी 1995, डी 2000. तर या प्रश्नाचे उत्तर आहे option B 1992. Community Needs Assessment Approach 1992 या वर्षी सुरू करण्यात आली. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2. ICDSमध्ये ग्रोथ मॉनिटरिंग मुख्यतः कोणत्या वयोगटासाठी आहे? ऑप्शन आहे ए 0 ते 3 वर्षे, बी 0 ते 6 वर्षे, सी 3 ते 6 वर्षे, डी 6 ते 14 वर्षे. तर उत्तर आहे ऑप्शन बी 0 ते 6 वर्षे. ICDSमध्ये ग्रोथ मॉनिटरिंग मुख्यतः 0 ते 6 वर्षे या वयोगटासाठी आहे. आता पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 3. सिव्हिअर ॲक्यूट मलन्यूट्रिशन SAM सॅमसाठी MUAC मापन कितीपेक्षा कमी असेल तर मुलाला SAM Sam समजले जाते? खाली ऑप्शन दिलेले आहेत आणि ऑप्शन क्रमांक सी हे या प्रश्नाचे उत्तर आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4. अंगणवाडी केंद्राच्या नोंदीमध्ये सर्वात महत्त्वाची नोंद कोणती मानली जाते? ऑप्शन आहे ए घरभेट नोंदणी, बी वजन नोंदणी म्हणजेच growth chart, C stock register, D उपस्थिती नोंद. तर उत्तर आहे ऑप्शन बी वजन नोंदणी. अंगणवाडी केंद्राच्या नोंदीमध्ये सर्वात महत्त्वाची नोंद वजन नोंदणी ही मानली जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 5. ICDSमध्ये Nutrition and Health Education NHE कोणासाठी दिले जाते? ऑप्शन आहे ए केवळ गर्भवती स्त्रिया, बी केवळ किशोरी मुली, सी 19 ते 45 वर्षे प्रजननक्षम वयोगटातील महिला, डी सर्व पुरुष व महिला. तर उत्तर आहे ऑप्शन सी 19 ते 45 वर्षे प्रजननक्षम वयोगटातील महिला. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 6. पोषण अभियानमध्ये स्टंटिंग कमी करण्याचे राष्ट्रीय लक्ष्य किती आहे? ऑप्शन आहे ए 3% प्रतिवर्ष, बी 4% प्रतिवर्ष, सी 2% प्रतिवर्ष, डी 1% प्रतिवर्ष. उत्तर आहे ऑप्शन सी 2% प्रतिवर्ष. पोषण अभियानमध्ये स्टंटिंग कमी करण्याचे राष्ट्रीय लक्ष्य 2% प्रतिवर्ष इतके आहे. आता पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 7. Village Health Sanitation and Nutrition Day VHSND किती वेळा आयोजित केला जातो? ऑप्शन आहे ए दर आठवड्याला, बी दर 15 दिवसांनी, सी दर महिन्याला एक वेळ, डी वर्षातून दोन वेळा. तर उत्तर आहे ऑप्शन सी दर महिन्याला एक वेळा. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8. किशोरी शक्ती योजना KSY मुख्यतः कोणासाठी आहे? ऑप्शन आहे ए 0 ते 6 वर्षे बालके, बी 6 ते 10 वर्षे मुले, सी 11 ते 18 वर्षे किशोरी मुली, डी गर्भवती स्त्रिया. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी 11 ते 18 वर्षे किशोरी मुली. किशोरी शक्ती योजना ही मुख्यतः 11 ते 18 वर्षे किशोरी मुलींसाठी आहे. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9. टेक होम राशन THR कोणाला दिले जाते? ऑप्शन आहे ए सर्व महिलांना, बी शाळकरी मुलांना, सी स्तनदा माता गर्भवती 6 महिने व 3 वर्षे बालक, डी वृद्धांना. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी गर्भवती स्तनदा माता 6 महिने व 3 वर्षे बालक. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 10. Anganwadi कार्यकर्तीचे मुख्य कार्य कोणते आहे? ऑप्शन आहे ए कायदा व सुव्यवस्था राखणे, बी पोलीस कल्पित अहवाल, सी विकासात्मक व पोषणविषयक सेवा देणे, डी महसूल संकलन.
तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी, विकासात्मक व पोषणविषयक सेवा देणे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 11. Early Childhood Care and Education ECCE धोरण कोणत्या वर्षी लागू झाले? ऑप्शन आहे ए 2009, बी 2013, सी 2018, डी 2020. तर या प्रश्नाचे उत्तर आहे option B 2013. Early Childhood Care and Education धोरण 2013 या वर्षी लागू झाले. आता पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 12. पोषण ट्रॅकर ॲपचा मुख्य उद्देश काय आहे? ऑप्शन आहे ए पाणी गुणवत्तेची तपासणी, बी Anganwadi सेवांची रिअल टाईम मॉनिटरिंग, सी शेतकऱ्यांना कर्ज देणे, डी शाळांची नोंदणी. तर उत्तर आहे ऑप्शन बी Anganwadi सेवांची रिअल टाईम मॉनिटरिंग. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 13. ICDSमध्ये कन्व्हर्जन्स हा शब्द कशासाठी वापरला जातो? ऑप्शन आहे ए नवे केंद्र उघडणे, बी विभागातील समन्वय साधणे, सी निधी कमी करणे, डी केवळ आरोग्य सेवा वाढवणे. तर उत्तर आहे ऑप्शन बी विभागातील समन्वय साधणे. ICDSमध्ये कन्व्हर्जन्स हा शब्द विभागातील समन्वय साधण्यासाठी वापरला जातो. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 14. ICDSमधील गृहभेट मुख्यतः कोणत्या पद्धतीने केली जाते? ऑप्शन आहे ए दररोज, बी जोखीम असलेल्या प्रकरणांना प्राधान्य, सी फक्त सोमवार, डी महिन्यातून एक वेळा. तर उत्तर आहे ऑप्शन बी जोखीम असलेल्या प्रकरणांना प्राधान्य. ICDSमधील गृहभेट मुख्यतः जोखीम असलेल्या प्रकरणांना प्राधान्य देऊन केली जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 15. Supplementary Nutrition Programme SNP अंतर्गत THR कोण पुरवतो? ऑप्शन आहे ए पंचायत समिती, बी महिला स्वयंसहायता गट SHG, C शाळा व्यवस्थापन, डी जिल्हा पोलीस.
तर उत्तर आहे ऑप्शन बी, महिला स्वयंसहायता गट. सप्लिमेंटरी न्यूट्रिशन प्रोग्राम SNP अंतर्गत THR महिला स्वयंसहायता गट पुरवतो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 16. अंडरवेट मुलांची ओळख कोणत्या चार्टवर केली जाते? ऑप्शन आहे A, MIS report, B, stock register, C, WHO WHO growth standards chart, D, NRS register. तर उत्तर आहे option C, WHO growth standards chart. Underweight मुलांची ओळख ही WHO growth chart या चार्टवर केली जाते. आता पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 17. ममता दिवस कोणत्या सेवेशी संबंधित आहे? ऑप्शन आहे ए, कौशल्य विकास, बी, प्रसूतीपूर्व व प्रसूतीनंतर तपासणी, सी, पर्यावरण शिक्षण, डी, महिला उद्योजकता. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी, प्रसूतीपूर्व व प्रसूतीनंतर तपासणी. ममता दिवस हा प्रसूतीपूर्व व प्रसूतीनंतर तपासणी या सेवेशी संबंधित आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 18. उर्बान ICDS project मुख्यतः कोणासाठी आहे? ऑप्शन आहे ए, ग्रामीण बालके, बी, शहरी गरीब व झोपडपट्टी क्षेत्रातील महिला व बालके, सी, सर्व सरकारी कर्मचारी, डी, वृद्धाश्रम. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी, शहरी गरीब व झोपडपट्टी क्षेत्रातील महिला व बालके. उर्बान ICDS project हे मुख्यतः शहरी गरीब व झोपडपट्टी क्षेत्रातील महिला व बालके यांच्यासाठी आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 19. व्हिटॅमिन ए सप्लिमेंटेशन कार्यक्रम कोणत्या वयोगटासाठी आहे? ऑप्शन आहे ए, 0 ते 6 महिने, बी, 9 महिने ते 5 वर्ष, सी, 5 ते 10 वर्ष, डी, किशोरवयीन मुली. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी, 9 महिने ते 5 वर्ष. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 20. पोषण अभियानमध्ये ICT RTMचे पूर्ण रूप काय आहे? ऑप्शन आहे A, Integrated Child Training Records to Monitor, B, Information and Communication Training Rural Tracking. C, ICT Real Time Monitoring. D, Infant Care Technology Rapid Test Module. तर उत्तर आहे option C, ICT Real Time Monitoring. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत आमचे असेच अभ्यासाचे नवनवीन व्हिडिओ पोहोचत राहतील.